नमस्कार स्वामी भक्तांनो, सर्वात आधी सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तुमच्या ज्या काही चांगल्या इच्छा आहेत त्या स्वामी कृपेने लवकरात लवकर पूर्ण होत अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात स्वामी प्रकट दिनानिमित्त आपल्याला अतिशय महत्त्वाचं असं श्री गुरुचरित्र पारायण करायचं आहे. ते पारायण कसं करायचं आहे, का करायचं आहे आणि ते केल्यामुळे आपल्याला काय फळ प्राप्त होणार आहे याची संपूर्ण माहिती आपण इथे पाहूयात. आता आपल्या लाडक्या स्वामींचा प्रकट दिन हा एकतीस मार्चला आलेला आहे आणि तो आपण सगळेजण मिळून उत्सवात आणि धूमधडाक्यात साजरा करणार आहोत. खरं तर स्वामींच्या कोणत्याही सेवेचे अगदी छोट्यातील छोटी जरी सेवा आपण केली असेल तर त्याचं फळसुद्धा स्वामी आपल्याला देत असतात, ती कधीही वाया जात नाही. त्यामुळेच स्वामी प्रकट दिनानिमित्त आपल्याला अतिशय मनापासून पंचवीस मार्च ते एकतीस मार्चपर्यंत श्री गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण आपल्याला करायचं आहे. आता हे पारायण आपल्याला का करायचं आहे हे थोडक्यात बघूयात. जर एखाद्याची खूप मोठी इच्छा असेल किंवा एखादा मोठा अवघड प्रश्न असेल, तो सुटता सुटत नसेल तर हीच ती वेळ आहे. स्वामी प्रकट दिनानिमित्त गुरुचरित्र पारायण केल्यामुळे आपला तो प्रश्न सुटणार आहे. एखाद्याच्या घरामध्ये जर पैशांची अडचण असेल किंवा काही सुचत नसेल, व्यवसायात यश नसेल, नोकरीमध्ये बढती मिळत नसेल, घरामध्ये एखादा व्यक्ती आजारी असेल तर या महत्त्वाच्या वेळेमध्ये जर आपण श्री गुरुचरित्र ग्रंथाचे सात दिवसांचे पारायण केले तर स्वामींची आपल्यावरती कृपा शंभर टक्के होणारच. कारण स्वामी प्रकट दिनाचा हप्ता आहे आणि त्यामध्ये आपण जर हे गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण करत असेल, हे पारायणाचे थोडेसे नियम आहेत तरीसुद्धा आपण अतिशय मनापासून हे पारायण केले या काळामध्ये तर आपल्यावरती स्वामींची कृपा झाल्याशिवाय राहत नाही. आपले प्रत्येक प्रश्न सुटणार आहेत, आपल्या प्रत्येक अडचणींवरती स्वामी मार्ग दाखवणार आहेत आणि आपल्या इच्छासुद्धा पूर्ण करणार आहेत. म्हणून आपल्याला गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण अतिशय मनापासून पंचवीस मार्च ते एकतीस मार्चपर्यंत करायचं आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे पंचवीस मार्चला पापमोचनी एकादश आलेली आहे आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी म्हणजे सव्वीस मार्चला सुद्धा भागवत एकादश आलेली आहे. त्याचप्रमाणे एकोणतीस मार्चला सुद्धा अमावस्या आलेली आहे. तर अशामध्ये आपण पारायण करायचं का असा प्रश्न प्रत्येकाच्या मनामध्ये आला असेल. परंतु काहीही घाबरून जाऊ नका किंवा कोणत्याही प्रकारे मनामध्ये शंका न आणता आपण हे पारायण करायचं आहे. कारण स्वामी प्रकट दिनानिमित्त सप्ताह आपल्याला हा मिळालेला आहे आणि त्याच सप्ताहामध्ये आपल्याला हे पारायण पूर्ण करायचं आहे. एकादश आलेली असली किंवा अमावस्या जरी आलेली असली तरीसुद्धा आपल्याला न डगमगता न घाबरता सर्व काही स्वामींवरती सोपवून या पारायणाची सुरुवात करायची आहे. जर आपण घाबरलो तर आपलं पारायणसुद्धा मनापासून होणार नाही. कारण स्वामींचं किंवा आपल्या दत्तगुरूंचं जेव्हा आपण पारायण करतो तेव्हा त्यांची कृपासुद्धा आपल्यावर होत असते. आणि म्हणूनच अवघड प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला हे पारायण अतिशय मनापासून श्रद्धेने करायचं आहे. जेव्हा तुम्ही स्वामींवरती श्रद्धा ठेवून हे पारायणाची सुरुवात कराल त्यावेळेला स्वामी ते पारायणसुद्धा पूर्ण करून घेतील आणि आपल्या इच्छासुद्धा, आपले प्रश्नसुद्धा सोडवतील. आता हे पारायण करण्यासाठी आपल्याला नियमसुद्धा अतिशय मोठे आहेत असंही काही नाही. साध्या सोप्या नियम पाळून आपण हे पारायण पूर्ण करू शकतो. आता त्यासाठी आपल्याला चोवीस मार्चला सुरुवात करायची आहे. चोवीस मार्चला या दिवशी आपण संध्याकाळी पंचतत्व म्हणजे चार कुत्रे आणि एक गाई यांना पोळी खाऊ घालायची आहे. संध्याकाळच्या वेळेला आपण स्वयंपाक झाल्यानंतर सर्वात आधी त्यांना खाऊ घालायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच पंचवीस मार्चला आपल्याला या पारायणाची सुरुवात करायची आहे. आता पारायणाची सुरुवात करण्यासाठी सर्वात आधी देवपूजा वगैरे झाल्यानंतर आपल्याला एक संकल्प करायचा आहे. कोणत्याही इच्छित गोष्टीसाठी तुम्ही हे पारायण करत असाल तर ती गोष्ट आपण स्वामींना, दत्तगुरूंना बोलून दाखवायची आहे आणि त्यानंतर संकल्प करूनच या पारायणाची सुरुवात आपल्याला करायची आहे. आता पारायणासाठी आपण जर पहाटेची वेळ निवडली, त्याच वेळेला आपण आंघोळ वगैरे करून जर पारायण केले तर ते अतिशय फलदायी आहे. देवांची सर्व शक्ती या वेळेमध्ये जागृत झालेली असते आणि त्याचं फळ आपल्याला मिळत असतं. म्हणून सकाळी शक्यतो पहाटे लवकर उठून पारायण करावे. आता याचे नियम अतिशय साधे सोपे आहेत. ज्या दिवशी आपण पारायणाला सुरुवात करणार आहोत त्या दिवशी संकल्प करून झाल्यानंतर या ग्रंथामध्ये दिलेले जे काही अध्याय पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय दिलेले आहेत ते पठण करायचे आहेत. ते करण्यापूर्वी आपल्याला स्वामींचे अकरा माळी नामजप करायचा आहे. त्यानंतर गणपती अथर्व शिष्य म्हणायचं आहे आणि त्याचबरोबर गायत्री मंत्राचा जप एक माळ करायची आहे. हे झाल्यानंतरच आपल्याला ग्रंथाचे वाचन करायचं आहे. वाचन करण्यापूर्वी इथे कोणत्याही पद्धतीची मांडणी करण्याची आवश्यकता नाही. ग्रंथाला आपल्याला सुरुवातीला अष्टगंध वगैरे फुले अक्षता वाहून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर त्याला नमस्कार करायचा आहे. तसेच धूप, सुगंधित द्रव्ये, सुगंधित अगरबत्ती ग्रंथाला दाखवायची आहे आणि त्यानंतर त्याची ओवाळणी करून घ्यायची आहे आणि नंतरच आपल्याला ग्रंथाचे वाचन करण्यासाठी बसायचं आहे. आता वाचन करण्यापूर्वी बसायला आपल्याला आसन अवश्य घ्यायचं आहे. खाली कोणत्याही जमिनीवरती बसून आपल्याला वाचन करता येणार नाही, हा नियम अतिशय महत्त्वाचा आहे. आपण वाचन करत असताना मन एकाग्र करायचं आहे. जे काही आपले पहिल्या दिवसाचे अध्याय दिलेले आहेत ते अध्याय पठण करल्या केल्यानंतरच आपल्याला उठायचं आहे, मध्येच आपल्याला उठता येणार नाही.
तसेच पोथी ठेवण्यासाठी सुद्धा आपल्याला एक चौरंग घ्यायचा आहे आणि त्यावरतीच आपल्याला पोथी स्थापन करायची आहे. पहिल्या दिवशी आपण जिथे पोथी स्थापन केलेली आहे ज्या चौरंगावरती, तिथे आपल्याला रांगोळी वगैरे काढून घ्यायची आहे. फुले अक्षदा वगैरे सगळं अर्पण करून आपल्याला पोथी वाचायला सुरुवात करायची आहे. पोथी वाचत असताना आपल्याला ती अजिबात उचलायची नाहीये. न उचलता आपल्याला सात दिवस ती पोथी तिथेच ठेवायची आहे. प्रत्येक दिवशीचे अध्याय झाल्यानंतर तिथे एक फूल ठेवून द्यायचं आहे. त्यामुळे प्रत्येक दिवशीचे अध्याय लक्षात ठेवण्याची गरज नाही किंवा प्रत्येक वेळचे जे काही वाचन आहे ते सुद्धा व्यवस्थितरित्या आपण करू शकतो. आता खडीसाखरेचा नैवेद्य किंवा एखादा गोडाचा नैवेद्य आपल्या घरामध्ये असेल तो आपण पोथीला सुद्धा अर्पण करायचा आहे आणि दत्तगुरूंच्या आणि स्वामींच्या प्रतिमेला सुद्धा अर्पण करायचा आहे. आता या सात दिवसांमध्ये आपल्याला कांदा लसूण विरहित जेवण खायचं आहे. मन तामसिक न होऊ देता सात्विक भावनेने हे पारायण पूर्ण करायचं असल्यामुळे कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे. प्रत्येक जेवणामध्ये जे काही आपण जेवण बनवलेलं आहे घरच्यांसाठी आणि आपल्यासाठी एकच जेवण असावं. कांदा लसूण विरहित जेवण आपण तोच नैवेद्य पोथीला सकाळ संध्याकाळ दाखवला तरी चालतो. आता इथे कोणत्याही पद्धतीचा उपवास करून पारायण करण्याची गरज नाही. उपाशी पोटी राहून पारायण करू नये. मनामध्ये अतिशय श्रद्धा आणि सात्विक भावनेने जर हे पारायण आपण पूर्ण करत असेल तर त्याचं फळही आपल्याला त्वरित मिळतं. त्यामुळे उपाशी राहून उदास राहण्यापेक्षा आणि ते पारायण करण्यापेक्षा न केलेलेच बरे. त्यामुळे मन प्रसन्न करण्यासाठी आपल्याला दोन्ही टाईम जेवायचं आहे आणि हे पारायण करायचं आहे. त्याच पद्धतीने आपल्याला असं सांगितलं जातं की एकच धान्य खायचं आहे, एकच भाजी सात दिवस खायची आहे, असं काहीच नाही. तुम्ही सर्व भाज्या खाऊ शकता, फक्त कांदा लसूण विरहित ज्या गोष्टी आहेत त्या टाळून तुम्ही सर्व भाज्या खाऊ शकता. जर कोणाला भात खाण्याची सवय असेल तर भातसुद्धा खाऊ शकतात. असं कोणत्याही नियमामध्ये सांगितलेलं नाही आहे की भात खाऊ नये किंवा हीच भाजी खावावी. फक्त मांसाहार टाळावा आणि कांदा लसूण विरहित जेवण खावे, एवढेच नियम जेवणाबद्दलचे आहेत. त्यानंतरचं दुसरं महत्त्वाचं म्हणजे जी व्यक्ती पारायणाला बसलेली आहे त्या व्यक्तीने सात दिवस ब्रह्मचर्याचे पालन अवश्य करावे. गादीवरती बसू नये किंवा सोफ्यावरती बसू नये. जर काही अडचणच असेल तर नवीन बेडशीट टाकून तिथे त्यांनी बसलं तरीही चालणार आहे. व्यक्तीने शक्य असेल तर चटईवर झोपावे किंवा एखादी पांढरी घोंगडी असेल तर ती टाकून तिथे त्यांनी झोपलं तरीही चालणार आहे. तसेच पोथीजवळ आपल्याला सात दिवस तुपाचा दिवा जर शक्य असेल तर तो लावावा तूप नसेल तर आपण तेलाचा दिवासुद्धा लावू शकतो, परंतु तो अखंड दिवा आपल्याला तिथे लावायचा आहे. आणि सात दिवस आपल्याला जे अध्याय प्रत्येक दिवशी दिलेले आहेत ते अध्याय पठण करण्यापूर्वी स्वामींचा जप, नामस्मरण, गणपती अथर्व शीर्ष आणि गायत्री मंत्र हे अवश्य म्हणायचं आहे. आणि त्यानंतर जे काही अध्याय आपले त्या दिवशीचे आहेत ते पठण करायचे आहेत. अध्याय पठण करत असताना मन एकाग्र करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तसेच दिवसभरामध्ये जर आपल्याकडून एखादी चूक झाली असेल आणि त्याची आपल्याला खंत वाटत असेल तर झोपण्यापूर्वी आपल्याला वेळोवेळी स्वामी महाराजांची आणि आपल्या दत्तगुरूंची माफी मागायची आहे आणि त्याबद्दल आपल्याला क्षमासुद्धा मागायची आहे. दत्तगुरू एवढे दयाळू आहेत आणि आपले स्वामी इतके दयाळू आहेत की आपल्याला प्रत्येक वेळी माफ करतात. त्यामुळे रात्री झोपण्याच्या पूर्वी ज्या काही चुका झाल्या असतील नसतील त्या चुकांसाठी आपल्याला क्षमा मागून नंतरच आपल्याला झोपायचं आहे. मनामध्ये सारखा दत्तगुरूंचा, स्वामींचा जप अवश्य करायचा आहे. कुणालाही उणेधुणे बोलायचं नाही किंवा कुणाची निंदा नालस्ती करायची नाही. एवढे साधे सोपे छोटेसे नियम पाळून आपल्याला हे पारायण पूर्ण करायचं आहे. त्याचप्रमाणे पारायणाच्या दरम्यान घरामध्ये कोणत्याही प्रकारचे वाद, क्लेश किंवा भांडण होणार नाही याची काळजीसुद्धा आपल्याला घ्यायची आहे. टी व्हीचा आवाज मोठा करणे किंवा घरामध्ये मोठमोठ्याने बोलणे हे सुद्धा आपण करू नये. आपण अतिशय शांत संयमी राहून हे पारायण पूर्ण करायचे आहे. सतत मनामध्ये दत्तगुरूंची मूर्ती आठवायची आहे, स्वामींची मूर्ती आठवायची आहे आणि त्यांच्यावरती सर्व काही सोपवून द्यायचं आहे. अशा पद्धतीने अगदी छोटेसे नियम पाळून आपण हे पारायण पूर्ण केल्यामुळे दत्तगुरूंची आपल्यावरती कृपा होते. आपण जी काही इच्छेसाठी आपण हे पारायण केले आहे ती इच्छासुद्धा लवकरात लवकर दत्तगुरू पूर्ण करतात. स्वामींचा आशीर्वाद मिळतो. स्वामी कृपेने घरामध्ये लक्ष्मीची कृपा व्हायला सुरुवात होते. म्हणून आपल्याला हे पारायण या आठवड्यामध्ये पूर्ण करायचं आहे. ज्यांच्या कठीण इच्छा आहेत त्या कठीण इच्छेसाठी फक्त एकच पर्याय आहे आणि तो म्हणजे श्री गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण. अशा पद्धतीने साधे सोपे नियम पाळून पण मनामध्ये श्रद्धेने हे पारायण पूर्ण केले तर गुरु आपल्याला साथ देतात. त्यानंतर सातव्या दिवशी आपल्याला एकतीस तारखेला म्हणजेच स्वामी प्रकट दिनानिमित्त या पारायणाची सांगता करायची आहे. या दिवशीचे अध्याय आपल्याला पठण करायचे आहेत. जे काही नियम आहेत ते सुद्धा पाळायचे आहेत. त्याचप्रमाणे कांदा लसूण विरहित आपल्याला हे जेवण सातव्या दिवशीसुद्धा करायचं आहे. या दिवशी गोडाधोडाचे पदार्थ स्वामी प्रकट दिनानिमित्त आपण करणारच आहोत, परंतु आपले नियम आपल्याला या दिवशीसुद्धा पाळायचे आहेत. या दिवशीसुद्धा आपल्याला कांदा लसूण विरहित जेवण खायचं आहे. एखादी एखाद्या जोडप्याला आपण जेवण यथाशक्ती जेवू घालायचं आहे. एखादे ब्राह्मण जोडपे असेल तरी चालेल किंवा एखाद्या शेजारचं जोडपं असेल तरीसुद्धा चालणार आहे. त्याचप्रमाणे दानधर्माला या पारायणाच्या काळामध्ये खूप महत्त्व दिलेले आहे. त्यामुळे यथाशक्ती आपल्याकडे जे जमेल तेवढी दक्षिणा आपण मठामध्ये अर्पण करायची आहे.
तसेच एखाद्या गरजू व्यक्तीला आपण अन्नदान करू शकतो, वस्त्रदानसुद्धा करू शकतो किंवा त्याची पैशाची गरजसुद्धा आपण पूर्ण करू शकतो. आपल्याला जे जमेल तेवढे त्याला आपण द्यायचं आहे. अशा पद्धतीने हे पारायण करायचं आहे. तसेच ज्या दिवशी पारायण झालेलं आहे त्या दिवशी पोथी उचलायची नाही, तर दुसऱ्या दिवशी आपल्याला पोथी उचलायची आहे. दुसऱ्या दिवशीसुद्धा पोथीला आपल्याला नैवेद्य बनवायचे आहेत. याचा पूर्ण इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती आहे, तो सुद्धा तुम्ही बघून घेऊ शकता. अशा पद्धतीने अतिशय साधे सोपे नियम पाळून आपण हे पारायण स्वामी प्रकट दिनानिमित्त पंचवीस ते एकतीस मार्चपर्यंत करू शकतो. यामध्ये फक्त पारायण कसे पूर्ण होईल याकडे आपण लक्ष द्यायचे आहे. नियम वगैरे याकडे लक्ष दिले नाही तरी चालेल, परंतु आपण मनापासून हे पारायण कसे पूर्ण होईल, श्रद्धेने कसे पूर्ण होईल याकडे लक्ष दिले तर गुरु आपले साथ देतात, आपली प्रत्येक इच्छा पूर्ण करत असतात. तर ही होती छोटीशी माहिती. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनेलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.